बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचाराने जोर धरला आहे. जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे जयश्री शेळके आणि महायुतीचे उमेदवार संजय गायकवाड यांच्यामध्ये काट्याची टक्कर आहे. सध्या तरी महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत जयश्री शेळके यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. माउथ पब्लिसिटी असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. जयश्री शेळके स्वतः आपल्या सोबत आहे, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. ताई, तुम्ही प्रचारात आघाडी घेतली आहे, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला मतदारांचा आणि तुमच्या कार्यकर्त्यांचा?
खूप उत्साह, खूप जोश आणि जल्लोष हा मतदारांमध्ये आहे. गावोगावी ज्या ज्या ठिकाणी आम्ही रॅली करतोय, सभा घेतोय, त्या प्रत्येक ठिकाणी मतदार उत्स्फूर्तपणे समोर येऊन महाविकास आघाडीच्या सोबत आहोत असं सांगतायत, सोबत राहतायत. त्यामुळे प्रचंड उत्साहाचं वातावरण बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि निश्चितच वीस तारखेला जो काही लोकशाहीचा उत्सव मतदानाच्या माध्यमातून होणार आहे, त्या उत्सवात सहभागी होण्यासाठी मतदार उत्सुक आहे.
पन्नास ते त्रेपन्न वर्षानंतर एका महिलेला बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळाली. तुम्ही बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील जे उमे मतदार आहेत त्यांची लाडकी बहीण आहे, काय त्यांना आवाहन करणार आहे तुम्ही एका महिलेला उमेदवारी मिळाल्याबद्दल?
सगळ्यात पहिल्यांदा तर मी पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि महाविकास आघाडीच्या सर्व सन्माननीय नेत्यांचे मनापासून आभार मानते. आपण एकोणीसशे सदुसष्ट साली सुमनताई शिवाजीराव पाटील या या मतदारसंघामध्ये आमदार होत्या. त्याआधी एकोणीसशे बासष्टला इंदिराबाई कोटमकर या या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून राहिलेले आहेत आणि त्यानंतर जवळपास सदुसष्ट सालानंतर आज मला उमेदवारी मिळाली. निश्चितच खूप आनंद आहे. महिलांमध्ये एक वेगळा उत्साह आहे. महिलांनाही आनंद आहे की इतक्या वर्षानंतर आपल्यातली एक महिला त्या ठिकाणी विधानसभेला उमेदवार म्हणून आहे. तर एक खूप चांगलं उत्साहाचं वातावरण आहे आणि निश्चितच महिलांचं अपेक्षा खूप जास्त आहे, त्या शंभर टक्के पूर्ण करण्याचा माझा प्रयत्न राहील.
महिला ही एक दुर्गा असते, कालीही असते. तुम्ही कालीचं रूप uddhav thackeray यांच्या सभेतून दाखवून दिलाय. संजय गायकवाड तुमच्या परिवारावर बोलताय, काय सांगणार त्यांना?
काय आता त्यांना पराभव समोर दिसतोय, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं अशी वक्तव्य येत आहेत, ते मला लहान बहीण म्हणतायत, तर मी त्यांच्याबद्दल बाकी काही बोलणार नाही. पण असं वैयक्तिक कुटुंबावर कुठलेही आरोप प्रत्यारोप त्यांनी करू नये. पण ठीक आहे, आता आप आपल्या आपल्या म्हणजे मनाला बुद्धीला जे पटतं ते माणूस करत असतो. पण एक काही केविलवाणे प्रकार हे सगळे असे कुटुंबावर बोलण्याचे त्यांचे सुरू आहेत, त्याबद्दल मला काही बोलायचं नाही. शेवटी जनता सुज्ञ आहे आणि जनता योग्य वेळी योग्य निर्णय घेणार.
तुमची उमेदवारी म्हणजे खोके देऊन आणलेली उमेदवारी असे म्हणताय.
आता ज्यांनी स्वतः पन्नास खोके घेऊन या महाराष्ट्राचा स्वाभिमान गहाण ठेवला, आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी गद्दारी केली, त्या लोकांकडून दुसऱ्या या वक्तव्याची अपेक्षा नाही करू शकत. माणूस जसा स्वतः वागतो त्याला जगही तसंच दिसत असतं. परंतु इथल्या मतदारांना माहिती आहे, महाविकास आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना माहिती आहे, आदरणीय शिवसेना प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना यांनी आजवर कधीही पैसे देऊन उमेदवारी दिलेली नाही. उलट त्यांनी ज्या ज्या ठिकाणी तळागाळातली लोकं असतील त्यांनी इलेक्टिव्ह मेरिट पाहून, त्यांनी निवडून येण्याची क्षमता पाहून उमेदवारी दरवेळी दिलेली आहे आणि याही वेळी त्यांनी तेच केलं. त्यामुळे जनमताचा आदर जसा आम्ही महाविकास आघाडी करतोय तसा महायुतीच्या लोकांनी केला पाहिजे, परंतु दुर्दैवाने ते तेवढं मोठं मन त्यांचं नाही.
तुमचे पक्षप्रमुख uddhav thackeray ज्या ज्या ठिकाणी प्रचार सभेला जात आहे त्या त्या ठिकाणी त्यांच्या बॅगा चेक करण्याचा प्रकार सुरू आहे, काय सांगणार?
भीती आहे, खूप प्रचंड मोठी भीती आणि एक धडकी आज महायुतीच्या सगळ्याच नेत्यांना आणि उमेदवारांना मनामध्ये बसलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांना असं वाटतंय की हे बॅगांमधून पैसे नेतात की काय. मुळात मुख्यमंत्री स्वतः अनेक वेळा मुख्यमंत्र्यांनी हे प्रकार केले, परंतु आता ते मुख्यमंत्री होते त्याच्यामुळे त्यांच्या बॅगा तपासण्याचं धाडस कोणी केलं नाही. आज वेळ आमची आहे, आपण करताय, ठीक आहे. आज दबाव तंत्राचा वापर केला जातोय. आज जी काही शासकीय यंत्रणा आहे ती त्या ठिकाणी अशा पद्धतीने केवळ महाविकास आघाडीच्या नेत्यांना टार्गेट करून वापरली जाते. तर हे सगळं जनता लक्षात ठेवणार आहे. एक लक्षात घ्या, वीस तारखेला या सगळ्यांचा हिशोब जनता चुकता करेल.
जे संजय गायकवाड आहे त्यांचे मागील पाच वर्षाचे जेवढेही व्हिडिओ आहे हे सगळे व्हायरल होते, याचा कुठेतरी फायदा होणार आहे आपल्याला?
नाही, ते काय चुकीचं बोलले किंवा ते काय चुकीचं वागतायत त्याचा फायदा मी घेण्याची मला आवश्यकता नाही. त्यांचं वागणं, त्यांचं ते काही जे काही बोलणं आहे ते त्यांच्याकडे त्यांना लखलात. आम्ही काही मुद्दे घेऊन लोकांमध्ये जातोय. आज पाच वर्षामध्ये बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये एकही शेतरस्ता झाला नाही. शंभर टक्के शेतरस्ते येणाऱ्या पाच वर्षात आम्ही करणार आहोत. रोजगाराच्या नवीन संधी निर्माण करण्यासाठी नवीन काही प्रकल्प या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये तरुणांसाठी आणले जातील. जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भामध्ये शासनाकडे पाठपुरावा करून ती योजना लागू केली जाईल. त्याचबरोबर महिलांच्या हाताला काम आज जे आम्ही मी माझ्या वैयक्तिक पातळीवर दिशाच्या माध्यमातून करत होते, दिशा बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून, भविष्यामध्ये त्या कामाला आणखी मूर्त स्वरूप देत मोठ्या प्रमाणावर महिला सक्षमीकरणाचं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेणार आहोत. आज पीक विम्याच्या संदर्भामध्ये पीक विमा अनेक शेतकऱ्यांना मिळाला नाही, आज शेतीमालाला भाव नाही, अनेक मुद्दे आहेत. या सगळ्या मुद्द्यांना लक्षात घेत या सगळ्या बांधवांसाठी, शेतकरी बांधव असेल, आमचा तरुण बांधव असेल, महिला असतील, या सगळ्यांसाठी त्या ठिकाणी एक सक्षम आणि चांगलं नवीन पर्याय उभा करण्याचं काम, चांगलं त्या ठिकाणी काम करण्याचं काम मी निश्चितच करणार आहे. त्याचबरोबर बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये आरोग्य आणि शिक्षण या दोन गोष्टींवर प्राधान्याने आम्ही लक्ष देणार आहोत.
त्यामुळे दुसऱ्यांच्या चुकीच्या वक्तव्यांवर किंवा दुसऱ्यांच्या बोलण्यांवर बोलण्यापेक्षा, त्याच्यावर काही बोलण्यापेक्षा मला असं वाटतं की माझं भविष्यामध्ये काय नियोजन राहणार आहे, काय काम राहणार आहे, काय माझा जाहीरनामा आहे, तो मला असं वाटतं की मला निश्चितच विजयाकडे नेणार.
तुम्ही पायात भिंगरी बांधून गावागावात फिरताय, मतदारांना भेटताय, विश्वास आहे तुम्ही निवडून येणार आणि कितीच्या लीडने निवडून येणार?
किती लीड येणार, काय येणार हे बोलणं अतिशयोक्ती ठरेल आणि खूप आधी अशा पद्धतीने मी बोलणार नाही, पण हे नक्कीच सांगते की मी आत्मविश्वास जो काही माझ्यामध्ये आहे आज, तो माझ्यासोबत जेवढे काही जनता फिरते, मतदार फिरतायत, कार्यकर्ते फिरतायत, त्या प्रत्येकाच्या नजरेत तुम्हाला आज आत्मविश्वास दिसेल की हो, बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही महाविकास आघाडीची मशाल पेटवणार आहोत.
तर नक्कीच मतदारांच्या डोळ्यात आत्मविश्वास दिसतोय आणि मीच निवडून येणार असा विश्वास जे महाविकास आघाडीच्या उमेदवार आहे जयश्री शेळके यांनी व्यक्त केला आहे. Wasim Shaikh, news state Maharashtra, Buldhana.
कहूंगी कि राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? मौत कल आती है, आज आ जाए, डरता कौन है? तेरे लश्कर के मुकाबिल, तेरे लश्कर के मुकाबिल अकेला हूं मगर फैसला कल मैदान में होगा कि मरता कौन है. फैसला मैदान को शिवसेना को देना है और हमें यहाँ बुलढाणा विधानसभा चुनाव क्षेत्र में मशाल का बटन दबाकर मशाल जलानी है और इन लोगों को बाहर निकालना है.